हां हां हां, चला ते ठेवा सगळं, भरा त्या सगळं व्यवस्थित व्यवस्थित. ओवी, हाय हाय. व्यवस्थित भर. चल, सगळं भर त्याच्यात. हे अजिबात घ्यायचं नाही हा खेळायला. हो, हां हां. भरते सगळं.
आणि दुसरं
हां, दुसरं काय तर घे. ते नाही टाकायचं, हे टाकून द्यायचंय. ते टाकून द्यायचंय. त्याच्यानं हा होतय, मग डॉक्टर टूच करते. तुला कशी टूच केलेली डॉक्टरांनी?
हा.
तशी परत टूच करू दे.
हा.
करायचे इथं टूच केली का नाही तुला? त्या एक हे घेतलं ना तर परत टूच करते.
सकाळी झालं मग हे.
हां.
बाबा येऊन हे घेऊन बाबा घेऊन केलं.
हां. हां.
दोन दोन बिद्युत होतं हे.
हां.
हे घे.
ओवी आता खूप बोलते बघा, इतकं बोलते, बाप रे बाप.
हे घे, हे घे, हे बघ.
हां हां.
बाबा हे
इतकं म्हणजे इतकं बोलते ओवी की बोलायचं नाही. तर स्वयंपाक झाला का तुमचा सगळ्यांचं?
हे खेळू काय?
रेसिपी टाकायचं टाईमच मिळत नाही हो मला, काय करू?
खेळू ना.
हां, खेळ. इतकी इच्छा होते रेसिपी करायची, पोस्ट करायचं, तर काय टाईमच मिळत नाही तेवढं. दररोज काय तर काय तर मी करत असतोय घरात न्यू न्यू. ओवीच्या पप्पाला, ओवीला. तर काय शूट करायला माझ्यापाशी इतकं टाईम नाही बघा. नैना तेरे गजराए हैं, नैनों से हम दिल हारे हैं. राजकुमार 93, हॅलो, हाय. <clears throat> नैनों से हम दिल हारे हैं. नवीन न्यू न्यू इतकं छान छान स्वयंपाक मी करत असतोय डेली. सकाळी संध्याकाळी दोन टाईम असतोय माझ्या घरात. सकाळचं संध्याकाळी आम्ही खात नाही, संध्याकाळीचं सकाळी आम्ही खात नाही. तेवढंसच करीन तर गरम गरम करून खाईन. कसे आहे? मी मस्त आहे. तुम्ही कसे आहेत? दोन टाईम असते माझ्या घरात, तर सगळं वेगवेगळं असतं. शिळं आम्ही काही खात नाही. तेवढंसंच करायचं, तेवढंसंच खायचं, तर गरम गरमच खायचं.
फक्त जेवणाचा आमचा टाईम नाही बघा. तुमच्यासारखं तुम्ही लोक 8ला 9ला जेवताय. आमचं जेवणाचं टायमिंग रात्री 12ला चालू होते. दुपारचं टायमिंग संध्याकाळी 5ला दुपारी.
ए, कलम विक्रम.
अरे वा!
विक्रम कोण की?
का पिंक कलर की?
विक्रम.
हो.
करू घ्या तू. तर तू करू घ्या.
रेसिपी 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 आता तर सध्या टाईम नाही बघा माझ्यापाशी.
आता तू करू घ्या. थांब. करू घ्या आता तू.
करीन, टाईम जसं मिळेल तसं मी रेसिपी करीन. मला पण आवड आहे, कुकिंगची खूप आवड आहे.
नो नाही दाखवतो कसं. हे बघ.
नैना तेरे गजराए हैं, नैना से हम दिल हारे हैं.
ए, तशी काय हे बघ, तशी करायची अशी त्याचा आणि तशी करायची हे.
सॉरी का, मला फोन आलता म्हणून मी गेली. सॉरी. हॅलो जी, हॅलो जी.
हो.
हां पिल्या.
हो, इथं बघ.
हां.
तशी करणार अशी. तशी करायची अशी.
हे बघा ओवी, हो, हे बघा ओवी, बघा मधी मधी बघा ओवीचं नाटक.
तुम्ही दाखवू?
हां, हे बघा ओवीचं फक्त नाटक बघा तुम्ही.
थांब थांब, दाखवतो.
हे बघा, दिसते का तुम्हाला? कोणाकोणाला दिसते ओवी? <laughs>